आपल्या वैभवनगरमधल्या ऑफिसमध्ये बॅनर्स ठेवण्यात आलेले आहेत, ऑफिसमधला पसारा टाकण्यात आलेला आहे. काय म्हणजे पायाखालची वाळू सरकले काय विरोधकांच्या?
अं, लातूरमध्ये प्रभाग क्रमांक चौदा मध्ये अं, काय झालंय, नागरिकांनीच ठरवलंय आता काँग्रेस पक्षाच्या पाठीशी राहायचं आणि एक म्हणजे खूप सुंदर असा प्रतिसाद आम्हाला काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना मिळत आहे प्रचाराच्या दरम्यान, आणि कदाचित त्याच्यामुळे पायाखालची जमीन सरकली असं म्हणायला काही हरकत नाही. त्याच्यामुळे अशा पद्धतीचा रडीचा डाव विरोधी पक्षाचे लोक करत आहेत, विरोधक, असं वाटतंय.
रडीचा डाव जरी केलं तर जनता
जनता तर आता आमच्या बाजूनं दिसत आहे, कौल तर तसाच आहे आणि नक्कीच येणाऱ्या पंधरा तारखेला मतदानाच्या रूपाने प्रभाग क्रमांक चौदाच्या नागरिक यांनी ठरवलंय, आमचं ठरलंय असं त्यांचं चाललंय, तर नक्कीच मताधिक्याने आम्हाला निवडून देतील.
राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे आज त्या ठिकाणी सभा घेतली त्यांनी छोटीशी, त्यामध्ये सबल पद्धतीचं सांगितलेलं आहे.
हम्म.
म्हणजे निवडणुकीच्या काळात अशा घोषणा होतच राहतात.
हम्म. खरं म्हणजे भाजपची ती स्ट्रॅटेजीच आहे की सत्तेसाठी काही करायला तयार आहेत ते लोक. आणि मला असं वाटतं की मग आतापर्यंत कुठे होते? दहा वर्ष झाले, म्हणजे दोन हजार चौदा पासून एक दोन वर्ष सोडले तर दोन अडीच वर्ष सोडले तर सत्ता ही भाजपचीच आहे. मग आतापर्यंत का केलं नाही तुम्ही? मग आता महानगरपालिकेचे इलेक्शन लागले, त्यांच्या कुठल्या तरी एका उमेदवाराला नागरिकांनी प्रश्न विचारला कबाल्याबद्दल, म्हणून लगेच बावनकुळे साहेब आले की लगेच काहीतरी आपलं सांगून ऑन पेपर लिहून देतो, चॉकलेट देतो असं चाललंय. तर मग आतापर्यंत का दिलं नाही हा खरा प्रश्न. मला एक गोष्ट आठवते की जेव्हा लातूरमध्ये दुष्काळ झाला होता त्यावेळी अख्खा महाराष्ट्राचं कॅबिनेट इथे लातूरमध्ये आलं होतं. त्यावेळेस भाजपची सरकार होती, बऱ्याच मोठमोठ्या घोषणाचा पाऊस त्यांनी त्यावेळी पाडला. काय झालं कॅबिनेटच्या बैठकीमध्ये जे काही त्यांनी जे मांडलं होतं त्यातलं तर काही गोष्टी झाल्याच नाही. मग आता कुणीतरी येऊन आता काहीतरी सांगत आहे तर त्याचा कितपत ते करणार आहेत हे मला वाटत नाही. आणि खरंच हे भूलथापाचं जे आहे ना भाजप सरकारचं, हे सरकारच ऑन पेपर आहे फक्त, यांना ग्राउंड रिअलिटी आणि लोकांच्या साठी ते करतील असं मला वाटत नाही.
ज्या प्रकारे काही पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा वगैरे दाखल करण्यात आलेला आहे,
माझी मला अशी माहिती आहे की त्या ठिकाणी जे काही जबरदस्तीनं काही साहित्य भाजपच्या लोकांनी एका बनसोडे म्हणून कोणीतरी आहेत असं मी सोशल मीडियावर पत्र बघत आहे त्यांचं, त्यांनी एस पी साहेबाला पत्र दिलेलं आहे त्याच्या बाबतीत. आणि हे असलं दहशतीचं राजकारण करणं म्हणजे खरंच दुर्दैवी आहे. लातूरमध्ये अशा गोष्टी या घटनेला ना खरंच आम्ही निषेध करतो. अशा पद्धतीचं तुम्ही विकासाच्या कामावरती, विकासाच्या मुद्द्यावरती लढलं पाहिजे, पण तुम्ही हे अशा पद्धतीचं रडीचा डाव हे नागरिकांना मान्य नाही, लातूरच्या तर जनतेला मान्य नाही.
प्रभागातील म्हणजे काय दहशत निर्माण करायचं?
अं, लातूर प्रभागातल्या नागरिकांमध्ये तर इतकं अं, दहशत आहे, तुम्हाला सांगतो की अं, काही लोक खुलं ऑन पेपर म्हणजे बोलत नाहीत, परंतु एक सुप्त अं, लाट निष्ठावंत आणि संधी साधू लोकांना त्यांची जागा दाखवण्यासाठी अं, आहे, हे मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. अं, अशा प्रकारचं जे काही चाललंय अं, पुढच्या विरोधकांचं, मला असं वाटतंय की एस पी साहेबांनी याच्याकडे जातीने लक्ष घातलं पाहिजे. आणि अं, निवडणूक आयोग काय करते मला कळत नाही. त्यांनी सुद्धा या ठिकाणी जसं महाराष्ट्रामध्ये चाललंय त्याच पद्धतीने इथल्याही निवडणुकाचा जो काही अधिकारी आहे त्यांनीही जातीने लक्ष घातलं पाहिजे की अशा पद्धतीचं जर दहशत जर निर्माण करणार असतील तर अं, नागरिक ह्या गोष्टीला भीक घालणार नाहीत. त्यांनी ठरवलंय आता की काँग्रेस पक्षाबरोबर राहायचंय आणि अं, प्रभाग क्रमांक चौदाचे सर्व जनते जनतेमध्ये अं, एकच चर्चा आहे की आम्हाला काँग्रेस आणि आदरणीय अमित भैया आणि विकासाच्या पाठीशी राहायचं.
परिवर्तन होणार?
शंभर टक्के परिवर्तन होणार आहे.